माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारासाठी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थित सभेचे आयोजन केले होते. या माढा लोकसभा मतदारसंघाचे संयोजक तथा माजी आमदार प्रशांत परिचारक, पंढरपूर मंगळवेढ्याचे भारतीय जनता पक्षाचे आमदार समाधान आवताडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कल्याणराव काळे हे अनुपस्थित होते. त्यामुळे अभिजित पाटील यांच्या एंट्रीमुळे पंढरपूरमधील हे तीन नेते नाराज झाले की काय अशी चर्चा आता पंढरपूर मंगळवेढामध्ये रंगली आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर 26 एप्रिल रोजी राज्य सहकारी बँकेने थकीत कर्ज प्रकरणावरून जप्तीची कारवाई केली. कारखान्याचे 3 गोदाम सील केले होते. त्यामुळे कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील हे आर्थिकदृष्ट्या अडचणीत सापडले होते. मात्र जप्तीची कारवाई झाली त्या दिवशी रात्री अभिजित पाटील यांनी कारखान्याचे संचालक आणि विश्वासू सहकाऱ्यासोबत एक बैठक घेतली. त्या बैठकीत अभिजित पाटील यांना निर्णय घेण्याचा अधिकार देण्यात आला. त्यानंतर अभिजित पाटील यांनी सोलापुरात येऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्या भेटीत लोकसभेला तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुम्हाला कारखान्याला मदत करू असा शब्द दिला होता. त्यानंतर पुण्यातील कर्ज वसुली लवादसमोर झालेल्या सुनावणीत राज्य सहकारी बँकेला कडक भाषेत सुनावण्यात कारखान्यातील जप्तीची कारवाई मागे घेण्याचा आदेश लवादाने दिला. त्यामुळे राज्य सहकारी बँकेने कारखान्यावरील जप्तीची कारवाई मागे घेतली आहे. 3 गोदामचे सील काढून श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द पाळला, त्यामुळे दिलेला शब्द निभावण्याची जबाबदारी अभिजित पाटील यांच्यावर होती. त्यानुसार अभिजित पाटील यांनी 2 दिवसापूर्वी माढा आणि सोलापूरमधील भाजपच्या उमेदवारांना आपला पाठिंबा जाहीर केला होता. मात्र शेवटच्या दिवशी अभिजित पाटील यांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थित सोलापूरचे उमेदवार राम सातपुते आणि माढ्याचे उमेदवार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी सभेचे आयोजन केले होते. विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरील सभेला भारतीय जनता पक्षाचे राज्यातील सर्वोच्च नेते असल्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघाचे संयोजक तथा माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधान आवताडे आणि मित्र पक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे कल्याणराव काळे यांनीही सभेला हजेरी लावणे अपेक्षित होते. मात्र पंढरपूर मंगळवेढ्यातील ही तीनही नेते गैरहजर होते. त्यामुळे चर्चेला उधाण आले आहे. विठ्ठल कारखान्यावरील अभिजित पाटील यांना आयोजित केलेल्या सभेला परिचारक, आवताडे आणि काळे यांनी दांडी मारल्याने महायुतीमध्ये सर्व काही आलबेल नाही असं दिसून येतं. अभिजित पाटील यांच्या एंट्रीमुळे हे महत्त्वाचे तीन नेते नाराज झालेत की काय अशी चर्चा देखील पंढरपूर मंगळवेढा शहरात सध्या रंगली आहे.